नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पुरंदर हवेलीचे माजी आमदार संजयजी चंदूकाका जगताप यांचा काँग्रेस पक्षाचा राजीनामा. पुरंदरच्या राजकारणात मोठा भूकंप. पुणे जिल्हा काँग्रेस कमिटीचे विद्यमान अध्यक्ष व पुरंदर हवेलीचे माजी आमदार, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे विद्यमान संचालक संजयजी चंदूकाका जगताप यांनी आज भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा प्राथमिक सदस्यत्वाचा तसेच पुणे जिल्हा ग्रामीण जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यामुळे पुणे जिल्ह्यात मोठी राजकीय खळबळ उडाली आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीनंतर ते काँग्रेस पक्ष सोडणार अशा प्रकारची चर्चा सतत सोशल मीडिया, प्रिंट मीडिया व इलेक्ट्रॉनिक मीडियावर चालू होती. अखेर आज त्यांनी राजीनामा देऊन या वृत्ताला दुजोरा दिलेला आहे. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, सोमेश्वर सहकारी साखर कारखाना, नीरा कृषी उत्पन्न बाजार समिती, पुरंदर तालुका खरेदी विक्री संघ या संस्थावर त्यांचे राजकीयदृष्ट्या मोठे महत्त्वाचे स्थान आहे. सासवड जेजू सासवड व जेजुरी नगरपालिका पूर्णपणे गेली पाच वर्ष त्यांच्या ताब्यात होत्या, त्यांची सत्ता त्या ठिकाणी होती. सासवड नगरपालिकेवर गेली दहा वर्ष संजय जगताप नेतृत्व करत आहेत. त्या अगोदर अनेक वर्ष चंदूकाका जगताप यांचे सासवड नगरपालिकेवर वर्चस्व आहे. सहकार व शिक्षण क्षेत्रातही त्यांची मोठी कामगिरी आहे. पतसंस्था, बँका व शिक्षण संस्थांचे मोठे जाळे त्यांनी निर्माण केलेले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट व भारतीय जनता पक्षाचे नेते त्यांच्या संपर्कात असल्याचे विश्वसनीय वृत्त आहे. सोमवारी सकाळी दहा वाजता सासवड येथील आचार्य अत्रे सांस्कृतिक भवनमध्ये संजय सम जगताप समर्थकांचा भव्य मेळावा होणार असून त्यामध्येच निर्णय होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.
लोकसभा निवडणुकीनंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांच्या मित्रपक्षाच्या अनेक नेत्यांनी व कार्यकर्त्यांनी गद्दारी करून निवडणुकीत त्यांना धोका दिल्याची चर्चा आहे. तसेच पुरंदरच्या विकास निधीसाठी सातत्याने जाणीवपूर्वक डावलले जात असून त्यामुळेच त्यांनी काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिला असून सत्ताधारी पक्षात प्रवेश करण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. पुणे जिल्ह्याच्या विधान परिषदेच्या आमदारकीच्या निवडणुकीत तसेच जिल्हा नियोजन समितीच्या निवडणुकीत, साखर कारखाना असेल, नगरपालिकांच्या निवडणुकीत संजय जगताप यांनी जिल्ह्यामध्ये आपला स्वतःचा करिश्मा दाखवून दिलेला आहे. त्यामुळे पुणे जिल्ह्यात काँग्रेस पक्षाची संघटना मजबूत करण्यामध्ये संजय जगताप यांचा सिंहाचा वाटा होता. अशा परिस्थितीत संजय जगताप यांनी पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिल्यामुळे पक्षाला मोठा धक्का बसला असून अनेक राजकीय कार्यकर्ते त्यांच्या निर्णयाकडे वाट पाहून आहेत. धन्यवाद.